नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता आपण जाणार आहोत kokan फिरण्यासाठी. कोकणामध्ये कुठे तर आपण आता मालवणमध्ये तारकर्ली बीचवर जाणार आहोत. तारकर्ली बीचला येण्यासाठी तुम्ही प्रायव्हेट गाडीने येऊ शकता, बसने येऊ शकता, ट्रॅव्हल्सने येऊ शकता आणि गोव्यापर्यंत तुम्ही विमानाने देखील येऊ शकता व तेथून प्रायव्हेट गाडी करून मालवणमध्ये येऊ शकता. आणि मालवणमध्येच आहे तारकर्ली बीच. तर चला आता आपण तारकर्लीला जाऊया. आता आपण पोचलो आहोत तारकर्लीमध्ये आणि इथे तुम्हाला अशा भरपूर अशा रूम्स भेटतील. एक हजारपासून ते चार हजार रुपयापर्यंत अशा तिचे रेंट आहेत आणि सुंदर असे इथे रूम्स तुम्हाला अवेलेबल भेटतील. तर रूम्समध्ये आता आपण सामान ठेवलेलं आहे आणि आता आपण आलेलो आहोत तारकर्ली बीचवर. आम्हाला थोडा इथे येण्यासाठी वेळ झाला, पण आम्हाला सनसेट पाहायला मिळाला आणि तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा बीच आणि कमी क्राऊडेड असा बीच आहे. खूपच गर्दी कमी. येथे बहुतांश सगळेजण येतात हे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी. असा हा सुंदर तारकर्ली बीच. इथे तुम्ही पाहू शकता भरपूर अशा बनाना राईड्स, सोफा राईड तुम्हाला दिसून येतील. पण संध्याकाळची वेळ झाल्यामुळे हे आता सगळं बंद झालं होतं आणि आपण देखील ह्या राईड्स करणार आहोत, पण हे आता आपल्याला दुसऱ्या दिवशीच करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आता आपण तारकर्ली बीचवर आलो आहोत आणि इथे तुम्हाला एक पॅकेज भेटतं. ते पॅकेज तुम्हाला सांगतो की सहाशे रुपयाचं पॅकेज होतं आणि या सहाशे रुपयाच्या पॅकेजमध्ये तुम्हाला jet boat, banana ride, sofa ride, scuba diving आणि पॅरासेलिंग एवढ्या पाच ॲक्टिव्हिटीज तुम्हाला भेटून जातात. त्यातलीच एक ॲक्टिव्हिटी म्हणजे जेट राईड, जे आत्ता मी करत आहे. या ॲक्टिव्हिटीज देखील खूप छान आहेत. छोट्या छोट्या राईड आहेत, पण अनुभव अगदी सुंदर असा. या पॅकेजमध्ये तुम्हाला या ज्या राईड्स भेटतात त्या अगदी छोट्या छोट्या राईड्स भेटतात आणि तुम्हाला सेपरेट राईड्स हवे असतील तर, मोठ्या राईड्स हवे असतील तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस घेतले जातात. अशी ही जेट बोटची पहिली राईड माझी झाली. यानंतर माझ्या भावाने केली. यानंतर दोघांच्याही राईड झाल्यानंतर दुसरी राईड होती ही बनाना राईड. या बनाना राईडवर देखील जाता आम्ही जाऊन बसलो आणि यानंतर आता ती बनाना राईड चालू होईल. छोट्या छोट्या राईड्स असल्या तरी याचा अनुभव खूपच छान असा होता. त्यानंतर आम्हाला बोट घेऊन गेली. तुम्ही पाहू शकता की ते आतमध्ये घेऊन जात आहेत ते.
आणि जर तुम्हाला हे पॅकेज नको असेल तर तुम्हाला सिंगल सिंगल राईड देखील भेटून जातील. फक्त त्या राईड्सचे एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला द्यावे लागतात. चारशे पाचशे रुपयेपर्यंत एक राईड भेटेल तुम्हाला, पण ती मोठी राईड असेल. आणि येथे तुम्हाला बनाना राईड करताना पाडतात देखील, जर तुम्ही सांगितलं तर. आम्ही सांगितलं असल्यामुळे तुम्ही शेवट पाहू शकता आम्हाला ते कसं पाडत आहेत. अशा प्रकारे तुम्हाला ते पाडतात आणि राईड कंप्लीट होते. पुढचे राईड आहे सोफा राईड. सोफा राईडवर काय करायला लागतं तर आपल्याला त्याच्यावर सोफ्यावर कसं आपण झोपतो तसं पोटावर झोपून जावं लागतं. ही देखील राईड खूपच छान अशी होती. यामध्ये एकच की तोंडावर वगैरे समुद्राचं पाणी भरपूर येतं, पण राईड अगदी खूप म्हणजे खूप छान आणि खूप घट्ट असा हाताने धरून बसावं लागतं. तरी लाईफ जॅकेट असल्यामुळे टेन्शन घेण्यासारखं काही नसतं. आणि या सगळ्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज अगदी समुद्राच्या किनाऱ्याजवळ होत असतात. तर अशा प्रकारे आमच्या सगळ्या राईड्स करून झाल्या. या राईड्स करून झाल्यानंतर आता महत्त्वाच्या दोन राईड्स राहिल्या होत्या, त्या म्हणजे पॅरासेलिंग आणि स्कुबा डायव्हिंग. आणि तुम्ही हा तारकर्ली बीच पाहू शकता. खूप शांत असा तारकर्ली बीच आणि कमी क्राऊड असलेला असा हा तारकर्ली बीच. यानंतर आता स्कुबा डायव्हिंगसाठी त्यांची एक बोट असते, या बोटीमधून घेऊन जातात आणि या बोटीमधून पंचवीस ते तीस माणसं कमीत कमी ते घेऊन जातात. असे सगळे बोटीमध्ये बसल्यानंतर आता आम्ही निघालो. आता समोरच तुम्हाला जो किल्ला दिसत आहे हा आहे सिंधुदुर्ग किल्ला. खूपच भला मोठा आणि सुंदर असा हा किल्ला आहे. आणि या बाजूला तुम्ही तारकर्ली बीच पाहू शकता. तर बोट निघाली होती तोपर्यंत आम्ही थोडं व्हिडिओ आणि फोटोशूट वगैरे देखील केले. बोटीमधून फिरण्याचा आनंद देखील काही वेगळाच असतो. समोर तुम्ही पाहू शकता सिंधुदुर्ग किल्ला. परकीय आक्रमणापासून स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा सुंदर असा किल्ला म्हणजे सिंधुदुर्ग किल्ला. येथे तुम्ही पाहू शकता बोट थांबवली जाते व चालत चालत तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याच्या आतमध्ये जाऊ शकता. तसेच सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता हे छोटे छोटे खडक दगड तुम्हाला दिसून येत आहे, छोटे बेट दिसून येत आहेत आणि याच बेटांमध्ये आपल्याला स्कुबा डायव्हिंग करायचे आहे. आमची बोट थांबली होती तिथेच आम्हाला एक जेली फिश देखील दिसून आला आणि सुंदर असा हा जेली फिश होता.
माझा माझा साईवाला.
यानंतर आता आपण करणार आहोत स्कुबा डायव्हिंग. स्कुबा डायव्हिंग करताना ते स्टार्टिंगला भरपूर अशी आपल्याला माहिती सांगतात आणि ही सगळी पाण्याच्या आतमध्ये आपल्याला बोलता येत नाही, त्यामुळे आपल्याला हातवारे करूनच त्यांना सिग्नल द्यावे लागतात. आतमध्ये पाण्यामध्ये गेल्यावर ओके वाटत असेल तर ओके करायचं, काही प्रॉब्लेम असेल तर थम्सअप करायचा. असे विविध प्रकारचे साईन त्यांचे आहेत, ते ते या पाण्यात उतरण्याच्या अगोदर आपल्याला सांगतात. ही सगळी माहिती घेतल्यानंतर ते एक जॅकेट आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि त्याच्या पाठीमागे सिलेंडर आहे आणि सिलेंडरला लागलेली ही पाईप. हे जॅकेट आणि सिलेंडर असल्यामुळे तुम्ही बिनधास्तपणे पाण्यात जाऊ शकता. आणि त्या सिलेंडरला अजून एक ही पाईप आहे. या पाईपला तुम्हाला दातात धरून ओठांनी दोन्ही बाजूनी पॅक करून तोंडाने श्वासोच्छ्वास करावा लागतो, नाकाने श्वासोच्छ्वास करायचा नाही. यानंतर आपल्याला असे डोळ्याला गॉगल्स लावले जातात व यामध्ये डोळे आणि नाक पूर्णपणे पॅक होऊन जातात व पाणी आतमध्ये येत नाही आणि तुम्ही फक्त तोंडाने श्वासोच्छ्वास घ्यायचा असतो. यानंतर ते आपल्याला खूप डीपमध्ये घेऊन जात नाही, तर स्टार्टिंगला चेक करतात की तुम्हाला कसं वाटतंय. आता मी इथे गेलो त्यावेळेला मला थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे त्यांनी वर आणलं, पुन्हा एकदा एक ट्राय केला आणि या ट्रायनंतर आता आपण पाण्यामध्ये जाणार आहोत. स्टार्टिंग स्टार्टिंगला खूप जणांना ते जमतं, काहींना जमत नाही. आणि स्कुबा डायव्हिंग करताना तुम्हाला पोहायचं नसतं, तर फक्त पोटाच्या इथे हात ठेवून शांत बसायचं असतं, तेच आपल्याला पाण्यात घेऊन जातात. आता इथं आम्ही पाण्यात आलो होतो. मला थोडासा प्रॉब्लेम होत असल्यामुळे मी बेस्ट वे नाक दाबलं होतं व तोंडाने श्वासोच्छ्वास करत होतो. ही एक आयडिया तुम्हाला खूप छान आहे, जर तुम्हाला जमत नसेल तर. जमत असेल तर उत्तमच. येथे तुम्हाला काही टोकन नंबर दिले जातात, त्यानुसार तुमची व्हिडिओ काढली जाते व यानंतर तुम्हाला ती व्हिडिओ दिली जाते. माझा एक नंबर होता, तशी एक नंबरची व्हिडिओ मला स्कुबा डायव्हिंग झाल्यानंतर देणार. असेच माझ्या भावाने देखील छान प्रकारे असं स्कुबा डायव्हिंग केलं, त्याचा दोन नंबर होता. यानंतर तुम्ही पाहू शकता की भावाच्या पाठीमागे लाल कलरची चड्डी मी आहे आणि येथे येथे माझी व्हिडिओ काढल्यानंतर आता मला डीपमध्ये म्हणजेच पाच ते दहा फूट खोल ते घेऊन गेले होते. तुम्ही पाहू शकता बॅक साईडला. तर अशा प्रकारे तुम्हाला खाली घेऊन जातात आणि सुंदर असे मासे पाहायला मिळतात. ही राईड झाल्यानंतर त्यांनी आम्हाला किनाऱ्यावर सोडून दिले आणि आता आपली दुसरी राईड आहे ती पॅरासेलिंग, तर आता आपण ती करणार आहोत. आता बोटीमध्ये आपण बसलो आहोत आणि बोटीमध्ये एक छान आहे की सगळ्यांना लाईफ जॅकेट देतात, त्यामुळं भीती वाटण्याचं काहीच कारण नाही.
तर अशा प्रकारे पॅरासेलिंग ज्यांनी ज्यांनी घेतलं होतं ते सगळे या बोटीमध्ये बसल्यानंतर आता आमची बोट निघू लागली समुद्राच्या आत.
दार उघडून बसले.
जाता जाता तुम्ही पाहू शकता सुंदर असा हा तारकर्लीचा किनारा. पुढे आल्यानंतर तुम्हाला भरपूर अशा बोटी दिसत आहेत आणि मधोमध तुम्हाला एक निळ्या कलरचा असा पत्रा वगैरे तुम्हाला दिसत आहे. येथे आहे बोटींचं स्टेशन. येथून तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी बोट घेऊन जाते व सोडते. शंभर रुपये प्रत्येकी तिकीट आहे. तर अशा प्रकारे आपण बोट स्विच केली आणि आता आपण दुसऱ्या बोटीमध्ये आलो आणि इथे तुम्ही पाहू शकता पॅराशूट ओपन केला गेला आहे. आता पॅराशूट ओपन केल्या गेल्यानंतर प्रत्येक जण एक एक नंबरने जात होता आणि राईड पूर्ण करत होता. तर यामध्ये आता तुम्हाला दोन टाईप भेटतात, एक म्हणजे डीप आणि दुसरं म्हणजे फ्लायमध्ये. इथे तुम्हाला पॅकेजमध्ये जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला पंधरा सेकंदाचीच राईड मिळते. येथे आम्ही थोडेसे दोनशे रुपये एक्स्ट्रा देऊन लाँग राईड घेतली होती. आणि ही डीप राईड आहे. या डीप राईडमध्ये काय करतात तर स्टार्टिंगला तुम्हाला थोड्या वेळ हवेमध्येच असं उडवतात, भरपूर असे उंच घेऊन जातात व नंतर नंतर ते पाण्यामध्ये घेऊन जातात. तर तुम्ही पाहू शकता आता किती लांब गेलेला आहे आणि यानंतर एवढ्या हाईटवर ते घेऊन जातात. आणि यानंतर तुम्ही थोडा वेळ थांबा आणि बघा आता डीप करतात म्हणजे काय, तर तुम्हाला समुद्राच्या पाण्यात कमरेपर्यंत ते पाण्यात बुडवतात. तर आता तुम्ही पाहू शकता हळूहळू त्याला खाली आणलेलं आहे आणि आता ते पाण्यामध्ये बुडवतील. शेवटी शेवटी आम्ही सांगितल्यानंतर त्यांनी ते बंद केलं. अशा प्रकारे हे डीपवाले एक राईड असते आणि दुसरी राईड ही फ्लायवाली असते. आणि नंतरची ही राईड आम्ही फ्लायवाली घेतली. या फ्लायवाल्या राईडमध्ये काय आहे तर येथे देखील आम्ही दोनशे रुपये एक्स्ट्रा देऊन लाँग फ्लायवाली राईड घेतली. यामध्ये फक्त तुम्हाला खूप हाईटवर घेऊन जातात आणि जास्तीत जास्त वेळ तुम्हाला हाईटवर ठेवतात आणि यानंतर परत तुम्हाला खाली घेऊन येतात. पण ही हाईट देखील भरपूर मोठी होती. मला सिंधुदुर्ग किल्ल्याच्या थोडं थोडं आतमधलं देखील दिसत होतं, इतके ते हाईटवर आपल्याला घेऊन जातात. तुम्ही राईडमध्ये पाहू शकता, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
आणि अशा प्रकारे ही एक ते सव्वा मिनिटाची ही राईड असते आणि ही राईड झाल्यानंतर आता पुन्हा ते आपल्याला खाली घेऊन येतील. पण हा एक्सपिरियन्स अगदी अगदी म्हणजे अगदी भारी होता. मी तर बोलेल प्रत्येकाने हा एक्सपिरियन्स एकदा तरी घेतलाच पाहिजे. अशी ह्या सुंदर राईड्स आता आपण केल्या. अशा प्रकारे आपल्या पाचीच्या पाची राईड्स झाल्या आहेत आणि आता आपण परतीच्या मार्गाला निघालो आहोत. इथे पॅराशूट देखील बांधून ठेवलेला आहे आणि आता आपण बीचवर निघालो आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर शॉर्ट आणि स्वीट म्हणजे छोट्याशा जर राईड्स वगैरे करायच्या असतील तर तुम्ही तारकर्ली बीचला येऊ शकता. येथे तुम्ही पाहू शकता अजून काही बोट्स दिसत आहेत. या बोट्सच्या देखील राईड्स असतात. या बोटमधून तुम्ही सुनामी आयलँडवर जाऊ शकता. तसेच तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि इथल्या वेगवेगळ्या ठिकाणांवर तुम्ही बोटीने जाऊ शकता, फिरू शकता. तर अशा प्रकारे आपण सगळ्या राईड्स पूर्ण केलेल्या आहेत. तुम्हाला जर स्कुबा डायव्हिंग थोडक्यात राईड्स करायचे असतील, स्कुबा डायव्हिंग करायचे असतील तर तुम्ही तारकर्ली बीचला या. पण जर तुम्हाला डीपमध्ये आणि खूप मोठे स्कुबा डायव्हिंग करायचे असेल तर तुम्ही devbagh बीचला जावा. अशा प्रकारे आपण सगळ्या राईड्स करून परतीच्या मार्गाला निघालो आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एकदा तारकर्ली बीचला नक्की भेट द्या. धन्यवाद.